श्रोतेहो नमस्कार. कृषी पर्यटनातून निसर्गरक्षण या विषयासंदर्भात बोलण्यासाठी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत कृषीभूषण पुरस्कार विजेते rajendra bhatt सर. सर नमस्कार.
नमस्कार.
गेली दहा वर्ष तुम्ही कृषी पर्यटन करता आहात, म्हणजे शेती त्याआधीपासून करताय, तर हे केंद्र आहे कुठे?
निसर्गमित्र नावाचं आपलं शेत आहे.
हं, हं.
त्याच्या दोन्ही बाजूला डोंगर आहेत. माझ्या पश्चिमेला डोंगराची रांग आहे. एका टोकाला आहे हाजी मलंग आणि दुसऱ्या टोकाला आहे माथेरान. त्या डोंगराच्या पायथ्याला आपलं शेती आहे. गावाचं नाव आहे बेंशीळ. बदलापूर स्टेशन सहा किलोमीटर अंतरावर.
बरं.
आणि आमचं गाव शेवटचं गाव आहे. त्याच्या त्याच्या पुढे रस्ते नाही आहेत. गोंगाट, आवाज, प्रदूषण असं काही नाही आहे.
हं.
आणि अनेक लोकांना इथे आवाज येत नाही हे बघून थोडंसं अनइझी वाटतं.
<chuckles>
अरे आवाज येत नाहीत म्हणजे काय? हां, तर ते इथे हां इतकं शांत आहे.
हं, हं. इतकं शांत कसं?
आणि दुसरं, बदलापूरला समजा पाऊस पडला चार हजार मिलीमीटर, तर आमच्याकडे पडतो चार हजार सातशे मिलीमीटर.
अच्छा.
बदलापूरला तापमान असेल अठरा, तर आमच्याकडे असतं पंधरा.
हं.
उन्हाळ्यामध्ये पण बदलापूरला जास्त असेल तापमान, पण आमच्याकडे जास्त नसतं, कारण आमच्याकडे सिमेंटच्या बिल्डिंग नाही आहेत.
हां.
तर हे सगळं निसर्गरम्य आहे आणि डोंगरातनं येणारे झरे आपल्या शेजारून दोन बाजूने ओढा वाहतो आणि तिथे आपण गेल्या चाळीस वर्षामध्ये निसर्ग जो वाढवला आहे तसे आपल्या इथे शांतता आणि प्रफुल्लता झाडांची ही दिसते.
हं. हां. हं. हां. वा. आणि आवाज म्हणायचा झाला तर पक्ष्यांचा किलबिलाट तिथे कानी येते.
पक्ष्यांचा किलबिलाट, वाऱ्याने बांबूचा आवाज येतो तो आवाज, त्याच्यानंतर विजांचा कडकडाट, पावसाचा पडण्याचा पानांवरचा आवाज.
हां. <chuckles> हं. हां.
अगदी साधा आत्ता सकाळी दव पडतं तर दवाचे जे पागोळ्या पडतात, पागोळ्यांवरती टप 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 आवाज येतो पानांवरती केळीच्या वरनं पडणारा, हे सगळे आवाज अतिशय छान असतात आणि त्याचा डेसिबल एकदम कमी असल्यामुळे कानाला ते सुखवाहक असतात.
हां. हां. अरे वाह! हं. वाह, वाह, वाह! मस्त. कुठच्याही पर्यटन स्थळी गेल्यानंतर पर्यटकांची मानसिकता कशी असते की धबधबा, नदी, बर्फाच्छादित डोंगर वगैरे हे बघितलं की एक अगदी आत्ताच्या मुलांच्या भाषेत सांगायचं तर वाव फिलिंग असतं.
हं, हं.
पण कृषी पर्यटनामध्ये मात्र लोकसहभाग असतो, तो कशा पद्धतीने मिळवतात त्याविषयी सांगा ना.
दोन सहभाग असतात. एक म्हणजे अनुभूती घेणं.
हां.
म्हणजे आता आमच्याकडे आजोबा नातवंडांना घेऊन येतात की मी लहानपणी भात लावला होता, तर आजोबा आणि नातवंड भात लावायला येतात.
हं. हां.
मग शाळेतली मुलं भात लावायला येतात, भात कापायला येतात.
हं, हं.
आणि निदान एक महिनाभर घरामध्ये ताटात काही टाकत नाहीत आणि पालकांना पण ओरडतात, तुम्हाला कल्पना आहे का किती कष्ट पडतात. आणि मग पाण्याची बचत करतात, हवा चांगली ठेवतात, अस्वच्छता करत नाहीत.
अच्छा. हं. हं.
या जाणीवा निर्माण होतात इथे आल्यानंतर.
हं, हं.
आपल्याला काय झालंय की आपण शिकताना काही गोष्टी चुकीच्या शिकलोय, त्या त्या काळाला अनुसरून शिकलोय.
हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ आम्ही आल्यानंतर लोकांना विचारतो की बाबा माणसाच्या मूलभूत गरजा काय, तर सगळेजण सांगतात की अन्न, वस्त्र, निवारा.
हां. हं.
तर मी म्हणतो की निवारा नसेल तर जगू का?
हं.
तर हो. अन्न नसेल तर जगू का?
नाही.
नाही.
<chuckles>
मग कपडे नसेल तर जगू का? हो.
हं.
तर अन्न नसेल तर किती दिवस जगू?
हं.
तर म्हणतात दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस असे जगू.
हं.
मग आम्ही म्हणतो मग प्रत्यक्ष जगायला काय लागतं?
हं.
तर मग ते अर्धे उत्तर येतात पाणी लागतं, हां, मग पाणी नसेल तर किती दिवस जगू?
हां.
तर दोन दिवस. मग उत्तर येतं हवा लागते. मग हवा नसेल तर किती दिवस जगू?
हां.
ते एक मिनिटं पण नाही.
हं.
म्हटलं म्हणजे माणसाच्या मूलभूत गरजा उत्तम हवा, उत्तम पाणी आणि उत्तम अन्न हे असतं.
बरोबर. हं.
आणि ते एकेकाळी चांगलं सगळं होतं म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा सांगितलं.
हं. हं, हं.
आजची गरज काय आहे? तर शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध वातावरणात तयार झालेले अन्न, हे माणसाची मूलभूत गरज आहे.
हां. हं, हं.
आणि ते इथे आल्यानंतर लोकांना अनुभवता येतं, ज्याला आपण म्हणतो ऑक्सिजन बँक.
हां. निसर्गाने दिलेली ही ऑक्सिजन बँक ही कृषी पर्यटनाच्या माध्यमातून जपली जाते. श्रोतेहो, rajendra bhatt उद्याच्या भागातही आपल्यासोबत असतील. आज मात्र इथेच थांबूया. उद्याच्या भेटीपर्यंत नेहा खरेचा नमस्कार.